भांगात कुंकू भरताना कोणती काळजी घ्यावी, कुंकू कोणत्या बोटाने लावावे, दिवसातून किती वेळा आपण कुंकू लावू शकतो, कुंकू लावण्याचे कोणकोणते फायदे आहेत आणि अयोग्य प्रकारे कुंकू लावल्यास त्याचे काय परिणाम होतात हे आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. सवाष्ण स्त्रीने भांगात कुंकू भरणे खूप शुभ असते, परंतु जेव्हा आपण कुंकू भांगात भरतो तेव्हा मोकळ्यामध्ये सर्वांसमोर कधीही भांग भरू नये. आपल्या रूममध्ये आत जाऊन कुंकू भरावे. आपली कुंकवाची बाटली किंवा डबी सेपरेट असावी, ती कधीही इतरांबरोबर शेअर करू नये. आपण आपल्या मेकअपच्या वस्तू आपल्या वहिनी, बहीण यांच्याबरोबर शेअर करतो, त्याचप्रमाणे कुंकूही शेअर करतो, पण हे चुकीचे आहे. आपण भांग भरताना कोरडे कुंकू, सिंदूर पेन्सिल, ओला सिंदूर अशा वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करतो, परंतु कोरडा कुंकू भांगात भरणे खूप शुभ असते. आपण यापैकी कोणताही सिंदूर वापरू शकता, परंतु कोरडा कुंकू भांगात भरताना जर नाकावर किंवा चेहऱ्यावर त्यातील थोडेसे कुंकू जर पडले तर ते खूपच शुभ असते, कारण नाकावर कुंकू पडणे याचा अर्थ आपल्या पतीचे आपल्यावर खूप प्रेम आहे. कुंकवाची डबी ठेवताना नेहमी मुलांचा हात तिच्यापर्यंत पोहोचणार नाही अशा प्रकारे ठेवावे, नाहीतर कुंकू खाली पडून त्याची अवहेलना होऊ शकते. परंतु जर आपल्या हातून किंवा इतरांच्या हातून चुकून कुंकू खाली पडले तर आधी त्याला नमस्कार करून थोडेसे कुंकू आपल्या कपाळावर लावावे आणि मग संपूर्ण कुंकू डबीत भरावे. खाली राहिलेले जास्त खराब झालेले कुंकू उचलून एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यावे. ते पायाखाली येणार नाही याची काळजी जरूर घ्यावी. सकाळी स्नान झाल्यावर फ्रेश झाल्यानंतर त्यानंतरच भांग भरावा. आंघोळीपूर्वी भांग भरू नये. आपण दिवसभरात कितीही वेळा आपला भांग भरू शकता, परंतु दिवसातून कमीत कमी दोन वेळा तरी भांग जरूर भरावा. काही स्त्रियांना एका साईडला तिरपे सिंदूर लावण्याची सवय असते, पण असे म्हणतात की जी स्त्री एका बाजूला तिरपा भांग भरते तिचा पतीही तिच्यापासून बाजूला होऊन जातो. तसेच जी स्त्री भांग भरते परंतु केसांच्या मध्ये झाकून देते तिचा पती समाजापासून अलिप्त होतो आणि एकटा पडतो. म्हणून सिंदूर लावताना नेहमी नाकाच्या शेंड्यापासून सरळ रेषेत वर अगदी मधोमध लावावे व ते इतरांना दिसेल अशा पद्धतीने लावावे.
जर आपण कोरडा कुंकू लावत असाल तर आपल्या उजव्या हाताच्या मधल्या बोटाने भांग भरावा. सवाष्ण स्त्रीच्या जीवनात भांग भरण्याला खूप महत्त्व दिले आहे, कारण लग्नापूर्वी मुली टिकली लावतात, लिपस्टिक लावतात, बांगड्या घालतात, परंतु भांग भरण्याचा अधिकार तिला लग्नानंतरच प्राप्त होतो. लग्नाच्या वेळी पहिल्यांदा पती आपल्या पत्नीच्या भांगात कुंकू भरतो व तेव्हापासून मुलगी सवाष्ण स्त्री होते व भांग भरायला सुरुवात करते. म्हणून तिच्या जीवनात भांग भरण्याचे खूप महत्त्व आहे. भांग भरलेली स्त्री दिसल्यास तिच्या विवाहित असण्याचे हे प्रमाण आहे. कुंकू म्हणजे स्त्रीची ताकद होय. कुंकू देवी देवतांना अर्पण केले जाते व ते स्त्रीलाही भांग भरण्यासाठी दिले जाते, म्हणजेच तिला देवी देवतां इतकाच मान दिला जातो. सिंदूर लावणे हे आपल्या सौंदर्यातही भर टाकते व आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठीही हे शुभ असते. सिंदूर लावताना चांगल्या क्वालिटीचेच लावावे, नाहीतर त्यापासून ॲलर्जी होऊ शकते व आपल्या स्किनला त्रास होऊ शकतो. काही स्त्रिया जास्त मॉडर्न असतात म्हणून त्यांना भांग भरणे आवडत नाही, परंतु रोज नाही तरी आठवड्यातून दोन दिवस तरी भांग अवश्य भरावा. तसेच सणवार, व्रतवैकल्ये असतानाही भांग जरूर भरावा. या सर्व गोष्टी सवाष्ण स्त्रीला माहीत असणे आवश्यक आहे. महिलांनी भांगात कुंकू लावताना अगदी नाकाच्या सरळ रेषेत माथ्याच्या अगदी मधोमध कुंकू लावावा. काही स्त्रिया थोडासा बाजूला दूरवर कुंकू लावतात, यामुळे त्यांचे पतीही त्यांच्यापासून दूर होतात, त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण होऊन मतभेद होतात. जी स्त्री आपल्या माथ्यावर लांब कुंकू लावते तिच्या पतीचे आयुष्यही त्या कुंकवाप्रमाणेच लांब म्हणजे जास्त असते. पती पत्नीत किती प्रेम आहे हे बघायचे असल्यास पतीने पत्नीच्या भांगात कुंकू भरावा. जर कुंकू लावताना नाकावर पडले तर त्यांचे आपापसात खूप प्रेम आहे हे सिद्ध होते. एका मान्यतेनुसार जी स्त्री भांग भरते परंतु कोणाला दिसू नये म्हणून केसांमध्ये लपवून ठेवते, तिचा पतीही समाजात सर्वांसमोर न येता सर्वांपासून लपून दूर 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 दूरच राहतो आणि त्याला समाजात मान सन्मान प्राप्त होत नाही. म्हणून माथ्यावर कुंकू लावताना नेहमी सर्वांना दिसेल अशा प्रकारे लावावे. कुंकू लावताना नेहमी अशा प्रकारे लावावे की ते माथ्यावर अगदी मध्यभागी असावे. ते जर एका बाजूला झुकलेले असेल तर त्या स्त्रीचा पतीही दुसऱ्या स्त्रीकडे आकर्षित होतो आणि घरात भांडणतंटे होतात. जर कुंकू लावत असताना अचानक हातातून खाली पडले तर हा एक अपशकुन आहे. यामुळे आपल्या वैवाहिक जीवनात समस्या निर्माण होतात.
एखाद्या व्यक्तीला स्वप्नात माथ्यावर कुंकू लावलेली स्त्री दिसणे खूप शुभ असते. याचा अर्थ त्याला लवकरच धनलाभ होणार आहे. जी स्त्री कुंकू लावण्याआधी त्या कुंकवाला नमस्कार करून मग कपाळावर लावते त्या स्त्रीच्या पतीच्या आयुष्यात वाढ होते आणि एकमेकांवरील प्रेमही वाढीस लागते. हिंदू धर्मात नवरात्रात आणि दिवाळीला जर पतीने पत्नीच्या माथ्यावर कुंकू लावले तर हे खूप शुभ असते. यामुळे त्यांचा एकमेकांवरील प्रेम व विश्वास वाढीस लागतो आणि जास्तीत जास्त काळ ते एकमेकांबरोबर घालवतात. महिलांनी कपाळावर कुंकू लावल्यास त्यांचा ब्लड प्रेशरही नियंत्रणात राहतो व त्यांची काम वासना वाढवून आपल्या पतीस त्या स्वतःकडे आकर्षित करतात. असे मानले जाते की देवी लक्ष्मीला हिंदू धर्मात पाच ठिकाणी स्थान दिले गेले आहे. त्यापैकी एक स्थान म्हणजे स्त्रीचे कपाळ होय. म्हणून जर विवाहित स्त्रीने कपाळावर कुंकू लावले तर देवी लक्ष्मीचा सन्मान केल्यासारखे होते आणि यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर प्रसन्न होऊन आपल्यावर धनवर्षाव करते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.